काही दिवसांपूर्वी मी जो व्हिडिओ टाकला होता त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गदर्शन केलं होतं की कुळदेव आणि रहाटी कशी उभी करायची. बरं, त्याच्यानंतर तुम्ही बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारला की मूळ पुरुषाला कसं शोधायचं, आपल्या कुळाची रहाटी कशी उभी करायची, मूळ पुरुष कुठे मिळेल. त्या संदर्भातच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करतो, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. मूळ पुरुष म्हणजे तो व्यक्ती, ती शक्ती ज्याने तुमच्या कुळाची रचना केली, ज्या एका पुरुषामुळे तुमच्या कुळाची वंशवेल वाढली, स्वतःच्या तपश्चर्याच्या आणि स्वतःच्या सत्कर्माच्या बळावर पुढे वंशोवंशी ती वेल टिकवून ठेवली, अशा स्थानाला आपण कुळ म्हणतो. मग अशा मूळ पुरुषाने ज्या देवीची साधना केली होती, ज्या दैवतांची साधना केली होती, उपासना केली होती आणि त्यांच्या शक्तीमुळेच तुमची ही वंशवेल आज तागायत टिकून आहे, ते तुमच्या कुळाचे आराध्य दैवत तुम्ही म्हणू शकता आणि तुमच्या कुळदेवतेच्या समान ते असतात. मग जर हे लोक वेगवेगळ्या ठिकाणी जरी कालांतराने लांब राहायला गेले तरी देखील मूळ कुळाची जी स्मृती असेल म्हणून त्या कुळदेवतेमुळे त्या कुळाची स्मृती म्हणजे ते मूळ पुरुष एकत्र बांधलेले असतात. आता गोत्र म्हणजे तुम्हाला सांगतो, गोत्र म्हणजेच ऋषी, उत्पत्तीस्थान आणि ह्या गोत्राचा त्याच्या रक्ताचा संबंध कुळदेवतेशी असतो. गोत्रासोबतच जो पुरुष आला तो तुमचा मूळ पुरुष. आता ह्या मूळ पुरुषाचं नाव शोधणं तसं कठीण आहे, कारण त्याला नाव असं काही नाही. त्याला तुम्ही मूळ पुरुष म्हणजे तुमच्या कुळाचा सुरुवात करणारा पुरुष असं म्हणू शकता. तुमचे पूर्वज म्हणजे तुमच्या वाडवडिलांपासून ते जिथे राहिले तिथे एक आडनाव घेऊन ते राहिले. आज तुमचं जे काही आडनाव असेल ते आडनाव घेऊन त्यांनी तिथे तुमच्या कुळाची सुरुवात केली आणि मग त्या घराण्याला म्हणजे आता तुम्ही ज्या घराण्यात आहात त्या घराण्याला त्यांनी त्या आडनावाचं स्वरूप प्राप्त करून दिलं, नाव दिलं. म्हणून तुम्ही मूळ पुरुषाची आठवण त्या नावानं देखील करू शकता. म्हणजे आत्ताच्या परिस्थितीत जर तुमचं नाव काही अमुक असेल, म्हणजे मी कोणाचं आडनाव घेत नाही, तुमचं जे काही आडनाव असेल ते आडनाव लावून तुम्ही त्या मूळ पुरुषाचा उच्चार करावा, त्यांचं आवाहन करावं. आता तुमच्या कुळाची मालकी ही कुळदेवतेकडेच असते, पण तुमच्या कुळाची रचना ही मूळ पुरुषानं केलेली असते. कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचं मी काम करत नाही, त्यामुळे वेळोवेळी ज्या काही कमेंट येतात त्या कमेंट करण्यापूर्वी त्या माणसानं लक्षात घ्यावं की मी काय सांगतोय.
कुळाची जी मालकी असते ती तुमच्या कुळदेवतेकडे असते आणि तुमच्या कुळाची रचना ही त्या मूळ पुरुषाने केलेली असते. आणि जर तुमच्या कुळात काही बिघड झाला तर तुमच्या मूळ पुरुषाचा कोप होतो. जेव्हा तुम्ही अडचणीत असता किंवा तुम्हाला ज्या वेळेला काही हवं असतं तेव्हा तुम्ही देवाकडे मागता. आता कोणतीही देवी देवता ही तुमची मागणी किंवा तुमची गाऱ्हाणी थेट ऐकताच ऐकतातच असं नसतं. तुमची स्वर्गवासी झालेली जी पित्र असतात ती तुमची ह्या अडचणी ऐकून तुमच्या मूळ पुरुषाकडे ती मांडतात. आता तुमच्या इच्छा, तुमच्या आकांक्षा ही पित्र तुमच्या मूळ पुरुषाकडे व्यक्त करतात. सुख समृद्धीची मागणी करतात की बाबा माझ्या ह्या नातवंडाला, माझ्या लेकराला नोकरी दे, आयुष्य दे, संतती दे, सुख दे. आणि त्याप्रमाणे मग मूळ पुरुष तुमची ही सगळी गाऱ्हाणी देवी देवतांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतात. आता जेव्हा एखादा मूळ पुरुष म्हणजे कोणताही मूळ पुरुष, त्या कुळाचा मूळ पुरुष तुमची गाऱ्हाणी ऐकायचं बंद करतो किंवा तुमची गाऱ्हाणी देवापर्यंत पोहोचवण्याचं बंद करतो, त्याच वेळेला एकापेक्षा जास्त संकट आपल्या आयुष्यात येतात. म्हणूनच पितृ जर दुःखी असतील तर मूळ पुरुष हा दुःखी असतो. आणि जर तुमच्या कुळाचा मूळ पुरुष दुःखी असला म्हणजे समजून जा की तुमच्या कुळाची कुळदेवी देखील दुःखीच आहे. जर कुळदेव असतील, कुळस्वामी असतील तर ते सुद्धा ह्याच कारणामुळे दुःखी असतात. मला इथे तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं आहे की मूळ पुरुष हा शिवाचा अंश जरी असला तरी त्याची उत्पत्ती ही भगवान विष्णूंच्या रूपाप्रमाणे असते. जर तुमच्या कुळाचारात काही बिघड झाला तर तुमचे मूळ पुरुषच त्याला दुरुस्त करू शकतात. पण मग त्या मार्गाला जाण्यासाठी किंवा मूळ पुरुषाला शोधण्यासाठी दत्तगुरूंची उपासना तुम्ही करा, दत्तगुरूंचं नामस्मरण करा किंवा एखादा गुरु तुम्ही मिळवा, एखाद्या गुरुच्या जवळ शरण जा, त्यांच्यापर्यंत शरण गेल्यानेच तुम्हाला हा मार्ग पुढे मिळेल. आता ज्या व्यक्ती साधना करतात किंवा जप करतात किंवा रोज किंवा आपल्या मोकळ्या वेळेमध्ये ज्या वेळेला देवतांची उपासना करतात त्याच व्यक्ती ह्या त्या कुळाला तारत असतात. कारण कुळाची उपासना ही गुप्त करायची असते. बघा, आजकाल जसं मी त्या दिवशी देखील सांगितलं की तुम्ही कोणत्याही प्रकारची साधी सेवा करा, उपासना करा किंवा तुम्ही एखादं व्रत करा, तुमच्या छोट्यातल्या छोट्या व्रताची देखील माहिती सोशल मीडियावर तुम्ही देऊ नका. त्यामागचं हेच कारण आहे की ज्या काही साधना तुम्ही करायच्या असतात, ज्या साधना, जे उपवास, जे व्रत तुम्ही करायचे असतात ते अत्यंत गुप्तपणे, सात्विकतेने, कोणत्याही प्रकारचा राग किंवा एखाद्याबद्दलचा द्वेष मनात न आणता तुम्ही करायचे असतात. आणि ह्या साधना जर गुप्तपणे झाल्या, ही उपासना, हा जप, हे व्रत जर गुप्तपणे केलं तरच ते त्याच्या ध्येयापर्यंत पोचत असतं. आता कोणत्याही व्यक्तीच्या कानाजवळ ही गोष्ट पोहोचता कामा नये की तुम्ही अशा अशा प्रकारचं व्रत करत आहात किंवा तुम्ही हा उपाय करत आहात. त्यामुळंच अशा वेळेला तुमच्या ह्या उपासना मार्गामध्ये अडचण येऊन मग तुमचे मार्ग खुंटत जातात. आता कुळदैवत हे फक्त पित्र, त्याच्यानंतर गुरु दत्तात्रय महाराज आणि जे तुमचे गुरु असतात त्यांचंच ऐकतात. कुळात कोणी जर कोणत्याही पद्धतीने किंवा कुठलीही उपासना करून जर शरीराची शुद्धी केली असेल किंवा मनाची शुद्धी केली असेल किंवा बुद्धीची शुद्धी जर केली असेल तरच अशा स्त्री पुरुषांजवळ ह्या कुळदैवता नांदतात. म्हणजे आपण म्हणतो ना की अंगात येणं हे त्याचं स्वरूप असतं. हे आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं. पितृगण कुळदेवतेची आराधना करतात. उपास काळ परिपूर्ण होण्यासाठी या दोन्ही गोष्टी कराव्या लागतात. म्हणजे जर तुम्हाला भरभराट हवी असेल, लक्ष्मी जर तुमच्या घरी निरंतर वास करायला हवी असेल तर अशा वेळेला तुम्ही कुळदेवतांसोबत तुमच्या पितरांची देखील सेवा करणं खूप महत्त्वाचं असतं. कारण अशा सेवा, अशा पूजा केल्यानंतरच उच्च कोटीचं आध्यात्मिक बळ तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कितीही जरी अडचणीत असलात तरी देखील त्यातनं मार्ग काढायला तुम्हाला कोण ना कोणतरी मिळणार. म्हणजे तुमचे जे मूळ पुरुष असतात ते सदैव तुमच्या कुळदेवतेंच्या संपर्कात असून त्या या संकटातून मार्ग काढण्यासाठी प्रयत्नशील असतात. पण त्यासाठी तुम्ही देखील सात्विक मनानं कुठलीही शंका मनी न धरता उपासना करणं हे गरजेचं असतं, आवश्यक असतं. आता जर एखादा व्रत किंवा उपवास करणारा व्यक्तीसारखा चिडचिड करत असेल, दुःखी असेल, तर याचा सरळ अर्थ समजून जा की तुमचे पितृ देखील दुःखी आहेत आणि तुमचे कुळदैव देखील दुःखीच आहेत. ज्या वेळेला एखादं कुटुंब किंवा एखादी व्यक्ती आणि त्या कुटुंबातील इतर सदस्य तुमच्या घरातील देव्हाऱ्यात असलेल्या कुळदेवतेची किंवा इतर देवांची सेवा करणं बंद करतात, कुळाचार करणं बंद करतात, कुळधर्म करणं बंद करतात, मग अशा वेळेला तुमच्या कुळाचा लोप व्हायला सुरुवात होते, म्हणजेच तुमच्या कुळाचा नाश होण्यास सुरुवात होते. परंतु शक्यतोवर ह्या कुळदेवता आणि पितृगण आपला वंश संपू देत नाहीत. आपल्या बिघडलेल्या कुळामध्ये एखादी अशी सत्वशील स्त्री किंवा सवाष्ण स्त्री किंवा पुरुष ते आणून ठेवतात की जेणेकरून तुम्ही पुन्हा एकदा उपासना मार्गाला लागता, तुम्ही पुन्हा एकदा व्रताच्या मार्गाला लागता. मग ते कोणीही असेल, एखादं मित्राच्या स्वरूपात येऊन तुम्हाला समजावून सांगू शकतं किंवा स्वतः तुम्हाला स्वप्नातला दृष्टांत देखील घडू शकतो. पण त्याच्या मागे कुळदेवतेचं एकच कारण असतं की तुमच्या वंशाची वेल, तुमचं कुटुंब हे अखंड चालत राहावं. आता असं ज्या वेळेला असेल म्हणजे कुळदेवता जर तुमच्या पाठीशी असेल, तुमचं रक्षण ती करणारच आणि तुमचा वंश ती कधीही संपू देत नाही. सुरुवातीला मी सांगितलं होतं की मूळ पुरुष कुठे आणि कसा शोधायचा ते आज आत्ता सांगतो. काही लोकांच्या घरात, आता तुमच्या घरात देव्हाऱ्यामध्ये जे पूजेसाठी आपण देवांचा टाक आणि छाप आपण ठेवतो त्याच ठिकाणी मूळ पुरुष वावरत असतात. आता ह्या टाकाजवळ कुणीही जात नसेल किंवा ह्या टाकाजवळ कुणी प्रयोग करत नसेल, म्हणजेच कुठल्याही प्रकारचं काम करत नसेल, त्यांनी आपल्या कुळदेवतेच्या नावाने कलश स्थापन करा. तो कलश म्हणजेच साक्षात तुमची कुळदेवता आणि त्या कळशाची रोज सेवा करा. जेव्हा तुमच्या कुळाचा तुमच्यावरचा राग कमी होईल तेव्हा मूळ पुरुष स्वतःच्या घराची जबाबदारी घेण्यासाठी तो तत्पर होईल. किंवा कुळदैवत जर तुमच्या सोबत असेल तर कोणताही मूळ पुरुष किंवा सिद्ध पुरुष तुमच्या मदतीला धावून येणार आणि अशा वेळेला तुमच्या कुळस्त्रीच्या स्वप्नात देखील याचा दृष्टांत जाऊ शकतो की तुमचं कुळ इथे तुम्हाला सापडेल आणि ही व्यक्ती अशा अशा पिढीतली व्यक्ती ही तुमची मूळ पुरुष होती. आता जर तुम्ही शहराच्या ठिकाणी वास्तव्यास असाल किंवा जर तुम्हाला रहाटी उभी करायची असेल तर मी आता ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगितलं त्याच पद्धतीनं तुम्ही तुमचा कुळाचार करू शकता, तुमची रहाटी करू शकता. तुम्हाला जर काही सूचना द्यायच्या असतील किंवा तुमचं काही मत मांडायचं असेल तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रकट होईन. श्री गुरुदेव दत्त.